नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची पुलावरचा माणूस ही कथा. दादाजीला पहिल्या प्रथम पाहिले तेव्हाच रणजितचे त्याच्याविषयी वाईट मत झाले. खरे तर तसे व्हायला काही कारणच नव्हते. दादाजी हा रणजितच्या वडिलांचा एकनिष्ठ चाकर. गेली पंचवीस वर्ष त्याने सुरजित सिंगांची चाकरी केली होती आणि त्यांनी प्राण सोडला तेव्हा देखील तोच त्यांच्याबरोबर होता. लोहगडसारख्या आडगावातही त्याने सुरजित सिंगांना त्यांच्या उतारवयात सोबत करून त्यांना काही कमी पडू दिलं नव्हतं. रणजितला हे ठाऊक नव्हतं असं नाही, पण त्याचे डोकेच भडक होते. एखादी गोष्ट त्याच्या मनाने घेतली की ती तिथे पक्की व्हायची. त्याला मोठेसं कारण लागायचं असं नाही. आता दादाजीचे डोळे घारे आहेत म्हणून ते बेरकी आहे आणि फारसे बोलत नाही, म्हणजे त्याला मनातल्या मनात गोष्टी दडवून ठेवायची सवय असणार. हा तर्क काही फारसा सुसंगत नव्हता. परंतु दादाजीला पाहताच रणजितनं असा ग्रह करून घेतला खरा. दादाजी आता चांगलाच पिकला होता, पण त्याची तब्येत मूळचीच दांडगी असावी, कारण या वयातही तो न थकता एकसारखे काम करीत बसे. किंबहुना न बोलता एकामागून एक कामे उचलीत राहण्याच्या त्याच्या या सवयीची देखील रणजितला चीड येत असे. एकट्या दुकट्या माणसाचे काम तरी एवढे काय असते असे त्याला वाटे. पण लोहगडमध्ये आटा पिसणे, लाकडे फोडणे, लहान मोठ्या दुरुस्त्या करणे यासाठी बाहेरची माणसं मिळत नसत. त्यामुळे दादाजीला उद्याची कामे आजच करून ठेवाय ठेवायची सवय लागली होती. किंबहुना काम करणे हेच त्याचे व्यसन होऊन बसले होते असं म्हटलं तरी चालेल. रणजितचा स्वभाव याच्या विरुद्ध टोकाचा. माणसाने एकसारखे मर मर मरण्यापेक्षा चैन करावी, आराम करावा आणि जाता जाता जमले तरच काही काम करावे असे त्याचे मत होते. सुरजित सिंगांनी लोखंडाच्या व्यापारात इतके कमावून ठेवलं होतं की असे चार चैनी रणजित घरातच असते तरी वैभव त्यांना पुरून उरते. त्यातून रणजित एकुलता एक. मग काय विचारता, मनाला येईल ते करावं आणि मजेत राहावं ही त्याची प्रवृत्ती. न वाढती तरच नवल. बापाच्या मागून सारे काही आपलेच होणार याचे वारे फार लवकर रणजितच्या डोक्यात शिरले.
तसा तो आपण होऊन कोणाला त्रास देत नसे, पण एकंदरीत स्वतःच्याच गुर्मीत राहायचा. चैन, रंगढंग, बाई, बाटली हे सारे शौक आपल्यासारख्याच रगेल मर्दाने करायचे नाहीत तर करायचे कुणी हे त्याचे मत. तेव्हा कुणी उपदेश करण्याच्या भानगडीत पडला तर त्याची अब्रू जागेवर राहत नसे. सदैव मारामारीचा पवित्रा. कुणी कधी विरोध केला किंवा लागेल असं बोललं तर लोळवलाच त्याला जमिनीवर. रणजितचा तामसी स्वभाव माहीत असलेले कुणी त्याच्या वाटेलाच जात नसे. पण तरीही वेळ आलीच. एकटा रणजित चार चौघांना भारी पडला. पिढीजात कणखरपणा, मांस मांस मद्याचा नैवेद्य मिळाल्यावर का माजू नये शरीराने? रणजितने आयुष्यात अनेक गोष्टी केल्या. रगड शिक्षण घेतलं. केवळ गंमत म्हणून परदेशाच्या एक दोन वाऱ्या देखील केल्या. नोकऱ्या केल्या, बिझनेस केला, खोट खाल्ली, फायदा होताच पैसा उधळला. वय झाल्यावर सुरजित सिंग लोहगडला आपल्या वाड्यात जाऊन राहिले आणि रणजित दिल्लीला नाना ढंग करीत राहिला. नसती कटकट नको म्हणून शादी केली नाही, पण असंख्य अशी लफडी मात्र केली आणि त्यातूनही सुटका करून घेतली. शत्रू केले, मित्र जोडले, थोडक्यात शक्य तेवढ्या प्रकारांनी जिने जगून घेतले. आता मात्र रणजितचे उतारवय झाले होते. शरीर अजून धिप्पाड होतं, पण त्याचे देखणेपण मावळत चालले होते. मिशांचे आकडे टोकदार होते, पण डोक्यावरचे केस करडे झाले होते. रग कायम होती, परंतु संताप शरीरात मावेनासा झाला होता. आणि अचानक सुरजित सिंगांनी लोहगडला देह ठेवल्याची बातमी आली. रणजित त्यावेळेस धंद्याच्या कामासाठी पाटण्याला गेला होता. दादाजीनेच आपल्या मालकाचे और्ध्वदैहिक केले. रणजितला ही बातमी कळताच तो मनापासून हळहळला. पण ते दुःख बाप गेल्याचे होते की दादाजी सारख्या परक्या माणसाने त्याला मरताना मांडी दिली याचे होतं, हे सांगणंच कठीण. सुरजित सिंग गेले आणि लोहगडचा वाडा रिकामा पडला. अचानक एके दिवशी रण रणजितच्या मनात आलं की चला आता गावीच जाऊन राहावं. दिल्लीमध्ये आहे काय, ना बायको ना मुले, शौकच करायचा तर काय, तो कुठेही करता येईल. इतके दिवस शहराच्या गजबजाटात गेला, आता खेड्यातल्या शांततेत करू. जिंदगीची मजा चाखता येत असेल तर त्याला शहर काय आणि खेडं काय. त्यातून लोहगडला आपली पिढीजात वास्तू, तिच्यात दिवा तर लागायला हवा. अशा विचारांनी त्याने धंदा पार्टनरवर सोपवला. कायम उत्पन्नाची व्यवस्था केली आणि सरळ लोहगडचा रस्ता धरला.
लोहगड गाव जवळजवळ भूतकाळातच जमा होता. गावात थोडीफार वस्ती होती, नाही असं नाही, परंतु निम्म्याहून अधिक गाव आता जमीनदोस्त झाला होता. इतिहासकाळी गाव मोठ्या दिमाखात मिरवला असेल असे सर्वत्र पसरलेले तुटके वाडे आणि ढासळलेले बुरुज पाहून वाटे. गावातला एक पडका किल्ला आणि देवळे, मशिदी व गढ्या यांचे भग्न अवशेष यांच्यामुळे गावाला मसनवटीचीच कळा आली होती. सुरजित सिंगची वाडा देखील उरलेल्या गावासारखाच उदासवाना दिसे. निराकार पसरल्यामुळे तो फतकल मारून बसलेल्या एखाद्या स्थूल थेरडीसारखा विमनस्क वाटायचा. वाड्यासमोर एक गढूळ पाण्याचं तळं होतं. तळ्यापलीकडे झाडी होती. तिच्या घनदाट काळोखात कुणी दबा धरून बसल्याचा भास होई. तळे तसे चांगलेच राम लांब रुंद होतं आणि दोन किनाऱ्यांना जोडणारा एक लाकडी किरकिरा पूल देखील त्यावर होता. दादाजीला सोबत घेऊन रणजितने सारा वाडा हिंडून घेतला. वाड्याची रचना काहीशी बुचकळ्यात पाडणारी होती. प्रशस्त दिवाणखान्याला लागून मध्येच एखादी कोनाड्या एवढी लहान खोली, भिंतीमध्येच एखादे ठेंगणे दार, दार उघडले की आत पायऱ्या, पायऱ्या पोहोचायच्या त्या बंद दरवाजाशी आणि बंद दरवाजा उघडायचा एखाद्या लहान वरांड्यापाशी. रणजितने हसून म्हटलं, वाह, खून बिन करायला भलतीच छान जागा आहे की काय. दादा दादाजीने अशा नजरेने पाहिलं की रणजितचे हास्य एकदम मिटलं. मात्र दादाजी बोलला काहीच नाही. रणजितचं पुढे म्हणाला, तुला माहीत आहे की नाही इथं एखादा खून पडलेला? दादाजीने न बोलता नुसती मान हलवली. रणजितचा सगळा हास्यविनोद फुकट गेला होता. त्याच्या कपाळावर एक लहानशी आठी उमटली. इतकी घुमी माणसं त्याला आवडत नसत. दिवसभर करण्यासारखं काही नसेच. मग रोजची तीच तीच कामं रणजित बराच वेळा लावून करू लागला. वरचेवर केस धुवून उन्हात वाळवीत बसणे, आराम खुर्चीत बसून तळ्याकडे पाहत चिक्कार सिगरेट सोडी, पेशन्सचा डाव मांडी, कादंबऱ्या वाची, नाहीतर संध्याकाळच्या वेळेस विस्की पीत स्वतःशीच जुन्या आठवणींमध्ये घोळवीत राही. अशा वेळी त्याला वाटायचं की निदान हा दादाजी तरी गप्पा मारणे इतका बोलका हवा होता. पण दादाजी त्याने बोलावल्याशिवाय त्याच्या जवळ देखील फिरकत नसे. त्या एवढ्या मोठ्या वाड्यात तो कुठल्या तरी दिव्याची काच साफ करीत, नाही तर कुठल्या तरी कोपऱ्यातील कोळीष्टके काढून टाकीत बसलेला असे.
रणजितला या गोष्टीचा राग येई. तो मुद्दामच काहीतरी काम काढून त्याला बोलावून घेई. सावकाश चालत दादाजी त्याच्यासमोर उभा राही. कुठं होतास तू? रणजित चिडून विचारे. हाका मारून घसा सुकला माझा. यावर दादाजी काहीच बोलत नसे. नुसता काम सांगण्याची वाट पाहिल्यासारखा उभा राही. रणजितचा राग आणखी वाढला. उभाय का उभा काय राहिलास मुखस्तंभासारखा? हा ग्लास कोण विसळून आणणार तुझा? पण म्हातारा नोकर वडिलांच्या बरोबरीचा, म्हणजे त्याला शिव्या देखील देण्याची सोय नसे. रणजितचा राग घुसमटल्यासारखा होई. तो विचारे, बाप्पाजीशी देखील बोलायचा नाहीस का तू? दादाजी एकदा रणजितकडे आपल्या घाऱ्या डोळ्यांनी रोखून पाही आणि हळूहळू चालत ग्लास विसळायला जाई. त्या नजरेचा अर्थ रणजित लावत असे. बाप्पाजी तुझ्यापेक्षा फार वेगळे होते. ते कुठे, तू कुठे? तुझ्याशी बोलत बसावं असं आहेच काय तुझ्यात? रणजितच्या अंगाचा तिळपापडच होई. तो एक वार मिशांवरून हात फिरवी. त्याचा अर्थ असा, बघून घेईन, जास्त हुशारी नको. स्वतःमध्ये हरवून तळ्याकडे पाहत रणजित त्या संध्याकाळी बसला होता. हातात ग्लास होताच. एकदम त्याला पुलावर काहीतरी हालचाल दिसली. तो लक्षपूर्वक पाहू लागला. एरवी पूल निर्मनुष्य असायचा. क्वचितच कोणाची ये जा असे. तो एक चांगला उंचपुरा मनुष्य होता. अंगात पायघोळ अंगरखा. संध्याकाळच्या अंधुक उजेडात त्याचा चेहरा बिलकुल दिसत नव्हता. जसा काही त्याला चेहरा नव्हता. त्या जागी एक काळे विवरच होते. घाईघाईने चालत तो वाड्याच्या दिशेने येत होता. तसे म्हटलं तर रणजित बराच वेळ तळ्याकडे पाहत होता, परंतु झाडीतून काही तो माणूस येताना दिसला नव्हता. पुलांच्या पलीकडच्या टोकाशी दिसला नव्हता आणि पुलाच्या मध्यावरूनच एकाएकी तो दिसू लागला होता. हे कसं शक्य आहे? रणजित विचारात पडला. पाहताना चूक झाली असेल, दृष्टी दृष्टीभ्रम असेल. विचारात गडल्यामुळे तो आधी दिसला नसेल. पाहता पाहता त्याची आकृती मोठी होत होती, स्पष्ट होत होती. वाड्याच्याच दिशेने येत होता. रणजितने बारकाईने पाहिले, पण छे, चेहरा अजूनही दिसत नव्हता. रणजित वळला आणि त्याने दादाजीला हाक मारली. दादाजी स्वयंपाक करीत होता. चार हाका मारल्यानंतर त्याच्या ध्यानात आले की मालक बोलावीत आहेत. वय परत्वे त्याचे डोळे आणि कान दोन्ही अधू झाले होते. फडक्याला हात पुशीत तो रणजितच्या समोर येऊन उभा राहिला. तेव्हा रणजित चांगलाच चिडला होता. बोलावल्याबरोबर एकदा तरी येत जा की, तो दादाजीला म्हणाला.
दादाजी काहीच बोलला नाही. बर, तो कोण आहे? त्या माणसाला ओळखतोस का तू? रणजितने पुलाकडे बोट दाखवून विचारले. दादाजीने डोळे बारीक करून पुलाकडे पाहत विचारले, कुठला माणूस साहेब? त्याच्या प्रश्नासरशी चमकून रजित रणजितने पुलाकडे पाहिले. पुलावर आता कोणीच नव्हते. तिथं एक माणूस होता आत्ता, मी चांगलं पाहिलंय, आपल्याच वाड्याच्या दिशेने येत होता. दादाजी काहीच बोलला नाही. त्यानं ते मौन रणजितला फार लागले. तुला काय वाटलं? तो उसळून म्हणाला. मला भास होत आहेत? मला काय भ्रम झालाय की एवढीशी व्हिस्की चढली आहे मला? मी कसम खाऊन सांगतो, इथं नक्की माणूस येत होता. पण दादाजी काहीच बोलला नाही. त्याने हातातला फडका खांद्यावर टाकला आणि तो शांतपणे खोलीच्या पायऱ्या चढू लागला. गुपचूप बसून राहतोस तू, रणजित अजून बडबडतच होता. पण मी चांगलं ओळखून आहे तुझ्यासारख्या लोकांना. मनातल्या मनात म्हणत असशील की मालक काहीतरी निमित्त काढून एकसारखं बोलावतो. मला काय हौस आहे तुला उगाच बोलवायची? एका घोटात अर्धा पेग रिचवून ग्लास खाली ठेवून तो म्हणाला, पण तो माणूस इथं येत होता यात शंकाच नाही. मी चांगलं पाहिलंय. त्याला तसेच बडबडत ठेवून दादाजी आत निघून गेला. रणजितच्या मनात आलं, आपण दारा दादाजीशी बोलत असताना तो माणूस पूल उतरून चालू लागला असेल किंवा इथेच कुठेतरी घराच्या बाजूला थांबला असेल. कुठल्याही क्षणी तो वाड्याचा दरवाजा ठोठावेल. रणजित स्व स्तब्ध राहून चाहूल घेऊ लागला. दिंडी, दरवाजा, कुणी ठोठावते का याची वाट पाहू लागला. पण कुणी आले नाही की गेले नाही. मग मात्र रणजितला शंका येऊ लागली की आपल्याला भासच झाला असेल. दिल्लीला माणसांची वर्दळ आणि इथे ही स्मशान शांतता. त्यामुळे आपलेच मन कुणीतरी येण्याची वाट पाहत असेल. त्याला दादाजीचा अधिकच राग आला. हा माणूस निदान गप्पा मारायच्या उपयोगाचा असता तरी आपली ही अशी अवस्था झाली नसती. दिवसेंदिवस रणजितला वाडा अधिकच भकास वाटू लागला. पुन्हा एक संध्याकाळ काळवंडू लागलेली. फक्त तळ्यावरून उडणाऱ्या पक्ष्यांचा चिर चिर आवाज, बाकी सारे निशब्द. रणजित एक काजंब कादंबरी चाळत होता. त्याचे मद्यपान संपले होते आणि दादाजी जेवणाची तयारी करीत होता. अगदी सहजपणे रणजितची नजर खिडकी बाहेर गेली. पुलाच्या पायथ्याशी तो माणूस उभा होता.
आजही त्याच्या अंगावर त्या दिवशीचा तो पायघोळ अंगरखा होता. त्याचा चेहरा दिसणे शक्य नव्हते, कारण त्याची वाड्याकडे पाठ होती. पुलाच्या रोखाने तो हळूहळू चाललेला होता. त्याची चाल आज त्या दिवशीसारखी नव्हती. याचे कारण रणजितच्या लगेच ध्यानात आले. त्याच्या हातात एक भले मोठे गोंते होते आणि त्या गोंत्यात काहीतरी जड सामान असावं, कारण त्याने ते कसे बसे फरफटत आपल्याबरोबर चालवले होते. एका जागी खिळून रणजित ते दृश्य पाहत राहिला. कशासाठी हा माणूस ते गोंते घेऊन पुलाकडे चालला? एक विचित्र गोष्ट म्हणजे वातावरणात कसलाही आवाज येत नव्हता. मगा चिर चिर करून ओरडणारे तळ्यावरचे पक्षीही आता चुप्प बसले होते. एव्हाना तो माणूस आपल्या त्या ओझ्यासकट पुलाच्या मध्यभागी पोहोचला होता. आणि मग आणि मग एक आश्चर्य घडलं. त्या माणसाने हातातले ते गोंते सरळ तळ्यात फेकून दिले. लांबवरून का होईना, पण जड वस्तूंनी भरलेले ते गोंते पाण्यात फेकल्याचा आवाज यायला हवा होता, पण किंचितही आवाज झाला नाही. सारे कसे एखाद्या चित्रासारखे निशब्द राहिले, निशब्द. इतका वेळ भान विसरून रणजित तो सारा प्रकार पाहत होता. पण आता त्याला खाडकन जाग आल्यासारखं झालं. धावत जाऊन त्या माणसाला गाठायचं, त्याचा चेहरा जवळून बघायचा आणि शक्य झाल्यास त्याने गोंत्यातून आणून तळ्यात काय फेकलं हे त्याला विचारायचं, असं त्याने ठरवलं. झपकन सँडल्स चढवून तो वाड्याबरोबर बाहेर पडला. दिंडी दरवाजाशी पडलेली काठी उचलून बरोबर घ्यायला तो विसरला नाही. ही कथा जर तुम्हाला आवडत असेल तर Mauli kathakathan ह्या माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.